नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात ठेवलेल्या अकरा वस्तू या आजच बाहेर काढा. घरातील सर्व नकारात्मक शक्ती संपवून टाका. पहिली वस्तू म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यांमध्ये मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह हा निर्माण होतो. दुसरी वस्तू, देवी देवतांच्या भग्न झालेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांना देवदोष लागतो. यामुळं घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती घरामध्ये ठेवणंसुद्धा टाळावं. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यामध्ये किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्या. तिसरा, देवी देवतांना वाहले वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवलं जातात. तर हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. चौथी, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. तिचे वेळेत विसर्जन करावं, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होतात. पाच, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून जाणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावं. सहावा, काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. यानं अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचं रूपांतर दुर्भाग्यामध्ये होतं. तसंच आजारपण पाठीशी लागतं. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. आठवा, काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांची पानं तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो अशी झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नववा, तडा गेलेल्या किंवा फुटलेल्या आरसा असतो घरामध्ये. मोठ्या प्रमाणात असा आरसा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडतो. प्रत्येक कामामध्ये आपल्याला हळूहळू अपयश येऊ लागतं. दहावा, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबतच अशी घड्याळ ताबडतोब तुम्ही दुरुस्त करून घ्यावीत. दुरुस्त करणं जर शक्य नसेल तर अशी घड्याळं तुम्ही घराबाहेर काढावीत. अकरावा, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावं. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्या. त्यानं काय होतं तर पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी भरलेले राहतं.
बारावा, पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी. तिजोरी देखील आपलं खराब झाली असेल घरामधली तर ती बदलावी, कारण तिजोरीत पैशाशेजारी इतरांना इतर आवश्यक आपण वस्तू ठेवू नये. पैसे, दागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरी विस्कळीत जर असेल तर जास्त थेट प्रभाव हा हा लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. तेरावा, घरात कोळीची जाळे होऊ देऊ नयेत, अन्यथा घरातील व्यक्ती सतत सतत संकटामध्ये अडकून जाते. तसंच चांगली वेळ वाईट वेळेमध्ये बदलते आणि घराला वास्तुदोषसुद्धा लागतो. चौदावा, घरात वाहत्या पाण्याचं चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धसंग्राम, युद्धप्रसंग असतील, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असतील, असं वातावरण असणारे चित्र नसावं, कारण घरात एक प्रकारचा तणाव राहतो यामुळं. पंधरावा, वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. मग वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते आणि प्रगती बंद होते. सोळावा, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्पा कपाटात कपाट बनवलं असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावलेले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे वादविवाद निर्माण होतात. सतरावा, औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारे रसायनं, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू तुम्ही घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवू शकता, ज्या ठिकाणी मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी म्हणजेच बाथरूममध्ये तुम्ही ठेवू शकता. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.